पुण्याला राष्ट्रवादीची बैठक आहे. ज्या जागा आम्हाला मिळणार आहे किंवा शक्यता आहे, जिंकण्याची तयारी आहे, जिथं जिथं आहे त्याबाबत बैठक पक्षाचा नेता म्हणून अजित पवार आढावा घेणार. मला कल्पना नाही. मी पुण्याला गेल्यावर विचारतो. जे दिल्लीला गेले होते त्यांना जाऊन विचारतो. अनेकजण इच्छुक आहेत. आम्ही कुणावरही दबाव टाकला नाही. आम्ही पक्षातर्फे लढणार. पक्ष बदलण्याचा प्रश्न येत नाही. ज्याला जागा सुटेल तो लढेल. ज्या गटाचा उमेदवार असेल त्याला शंभर टक्के निवडून आणणार.
आहे की पुण्याला राष्ट्रवादीच्या अनेक ज्या ज्या जागा आम्हाला मिळत आहे किंवा मिळण्याची शक्यता आहे, या संदर्भामध्ये तिथल्या आपल्या कार्यकर्त्यांचा काय मत आहे, लढण्याची कितपत तयारी आहे, जिंकण्याची कितपत आशा आहे, या संदर्भातली चर्चा जी आहे त्या ठिकाणी होणार आहे. ती फक्त काय NASHIK लोकसभेची नाही, अनेक इतर सुद्धा पुण्याच्या इकडच्या तिकडे जिथे जिथे आम्हाला मिळण्याची शक्यता आहे जागा, आणि त्यासाठी सगळ्या कार्यकर्त्यांना बोलवलेलं आहे. आता एक त्या पक्षाचा नेता म्हणून मी सगळ्यांना हजर राहणारच शक्यता
लोकशाही बूम खाली कर.
मला काही कल्पना नाही आहे. मी आता तिथे गेल्यानंतर विचारतो काय आहे नक्की ते. मी काय दिल्लीला गेलेलो नव्हतो ना, मला काही कल्पना नाही आहे. ते जे दिल्लीला जे गेले होते त्यांच्याकडे मी मी विचारेन मग काय नक्की काय आहे ते, अगोदर जागा मिळते का, मग जागा मिळायला मिळत असेल तर कुणाला उभं करायचं त्याच्या विचारावर. आमच्याकडे सुद्धा अनेक लोकांनी ज्या इच्छा प्रदर्शित केलेली आहे, पण नंतर ठरवू. हा, अजिबात नाही, एक पर्सेंट सुद्धा तुम्ही अशी चर्चा करण्याचं काही कारण नाही, एक टक्का सुद्धा. आम्ही कुणावरही कसलाही दबाव टाकलेला नाही. तर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहे आणि आम्ही तीन पक्ष आहोत एकत्र युतीमध्ये. प्रत्येक जण जे आहे प्रत्येक जण आपापल्या पक्षातर्फेच लढणार आहे. प्रश्न येतो कुठे पक्ष बदलण्याचा, म्हणजे पक्ष बदलण्याचा प्रश्न येत नाही. आणि ज्याला कोणाला तिकीट मिळेल, ज्याला कोणाला जागा सुटेल, ती भाजपाला सुटली तर भाजपाचा उमेदवार उभा राहील, ती शिंदे गटाला सुटली तर शिंदे गटाचा, आम्हाला सुटली तर आम्हाला. ज्या गटाला सुटेल आणि ज्या गटाचा उमेदवार असेल त्याला आम्ही शंभर टक्के निवडून आणण्याचा प्रयत्न करणार. ठीक आहे, चला.
Loknayak news.